नमस्कार शेतकरी बंधूंनो, पोखरा योजनेमध्ये गाव लागलं आहे व पोखरा योजनेमध्ये आता तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत व किंवा तुम्ही mahadbt पोर्टलवरच्या माध्यमातून तुम्ही जे काही फॉर्म जे आहेत ते भरलेले आहेत व आता mahadbt फॉ वरच्या फॉर्मचं काय होणार, तर याविषयी संपूर्ण अशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व तुम्ही जर आपल्या Shrikant TOS चॅनलवरती नवीन आहात चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता डाव्या साईडला महाडीबीटीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती फार्मर पोर्टलवरती आपल्याला एक सूचना या ठिकाणी दिलेली आहे. तर ती सूचना काय आहे ते आपण आता पाहूया. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकरी भंग भगिनींनो बंधूंनो नो या ठिकाणी सांगितलेलं आहे की तुम्हाला mahadbt पोर्टल नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाबाबत महत्त्वाची सूचना. एक एक नंबरचं जे काही ऑप्शन्स आहे या ठिकाणी पाहू शकता अर्ज स्थलांतर. अर्ज स्थलांतर कुणाचे झाले आहेत तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अंतर्गत समाविष्ट गावे मंजूर घटक आणि ज्या अर्जदाराचे क्षेत्र पाच हेक्टरपेक्षा कमी आहे अशा सर्व अर्जदारांचे अर्ज जे आहेत ज्यांना पूर्वसंमती मिळालेली नाही आणि प्रत्यक्ष यादीत अर्ज mahadbt पोर्टलवरून नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पच्या नवीन पोर्टलवर स्थलांतरित करण्यात आलेले आहेत. म्हणजेच तुम्ही पाहू शकता या ठिकाणी की तुमचा जर करता पाच हेक्टरपेक्षा कमी क्षेत्र असेल आणि तुम्हाला जर करता पूर्वसंमती मिळालेली नसेल तर तुमचा जे काही अर्ज आहेत ते या ठिकाणी जे आहे ते नानाजी देशमुख पोर्टलवर म्हणजे पोखराच्या ज्या काही टू पॉईंट झिरो पोर्टल आहे या पोर्टलवरती तुमचे अर्ज जे आहेत ते स्थलांतरित करण्यात आलेले आहेत व ज्यांना पूर्वसंमती मिळालेली आहेत त्यांचे जे काही अर्ज आहेत ते mahadbt पोर्टलवरूनच पुढे जाणार आहेत. तर आता दोन नंबरचं बघा, स्थलांतरित अर्जदारांसाठी सूचना, म्हणजे जे काही अर्ज आहेत पूर्वसंमतीच्या अगोदरचे ते स्थलांतर झालेले आहेत तर त्यांच्यासाठी सूचना काय आहे. ज्या अर्जदाराचे अर्ज स्थलांतरित झाले आहेत त्यांनी पुढील सर्व प्रक्रिया नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प दोन पॉईंट झिरोच्या नवीन पोर्टलवर करावी. पोर्टलची लिंक जी आहे ते या ठिकाणी दिलेली आहे व आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. आणि तीन नंबर, पूर्वसंमती मिळालेल्या अर्जदारांसाठी सूचना. आता पूर्वसंमती जर तुम्हाला मिळालेली असेल तर तुम्ही काय करायचं आहे तर या ठिकाणी सांगितलेलं आहे ज्या अर्जदारांना mahadbt पोर्टलवर पू पूर्वीची पूर्वसंमती प्री सँक्शन मिळालेली आहे त्यांनी त्यांची पुढील निय नियमित प्रक्रिया mahadbt पोर्टलवरच पूर्ण करावी. म्हणजे तुमचं जर करता अर्ज तुमची जर पूर्वसंमती आलेली असेल तर तुम्ही तुमचं जे काही बिल आहे ते या ठिकाणी अपलोड करून घ्यावं mahadbt पोर्टलवरतीच. त्याबरोबर चार, नवीन अर्जदारांसाठी सूचना. जे काही नवीन अर्जदार आहेत नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प दोन पॉईंट झिरो अंतर्गत समाविष्ट गावे मंजूर, जे काही गावे आहेत त्या योजनेसाठी पात्र त्या गावातील शेतकऱ्यांनी ज्या अर्जदारांचे क्षेत्र पाच हेक्टरपेक्षा कमी आहे अशा सर्व अर्जदारांनी नवीन अर्ज करण्यासाठी नानाजी देशमुख पोर्टलचा म्हणजेच Pocra two point झिरोचा जो काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरून, त्या लिंकवरून तुम्ही तुमचे ऑनलाईन अर्ज जे आहेत ते करायचे आहेत व ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचे या योजनेबद्दल पूर्ण जी काही माहिती आहे ती आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, कारण नवनवीन व्हिडिओ जे आहेत ते पोखरा योजनेसंदर्भात व सर्व काही योज सरकारी योजनांसं संदर्भात आपल्या चॅनलवरती येत असतात. तर अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.